महेश राख याच्या मारेकऱ्यांची पोलिसांनी फुलेवाडी रिंगरोड परिसरात काढली धिंड. महेश राख याच्या खून प्रकरणातील आठ संशयितांना करवीर पोलिसांनी फुलेवाडी बोंद्रेनगर परिसरात फिरवले. यावेळी त्यांची धिंड पाहण्यासाठी रिंगरोडवरील वाहनधारक आणि नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. अनैतिक संबंधातून तेरा सप्टेंबरला महेश राख याचा निर्घृण खून झाला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी आदित्य गवळी, धीरज शर्मा, ऋषभ साळोखे, मयूर कांबळे, पियुष पाटील, सद्दाम कुंडले याच्यासह आठ संशयितांना अटक केली होती. करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे यांच्यासह अंमलदार विजय तळसकर, सुभाष सरवडेकर, सुजित दावणे, रणजित पाटील, सुभाष सरवडेकर, प्रकाश कांबळे यांच्यासह गृहरक्षक दलाच्या कर्मचाऱ्यांनी फुलेवाडी रिंगरोडवर खुनातील सर्व संशयितांची धिंड काढली. त्याचबरोबर गंगाई लॉन या खुनाच्या घटनास्थळी महेश राख याच्या मारेकऱ्यांना सिद्धार्थ गवळी व त्याच्या साथीदारांना पोलिसांनी घटनास्थळी नेऊन महेश राख याच्या खुनाबाबत व या परिसरात कशा प्रकारे दहशत निर्माण केली होती याबाबतची चौकशी केली. maza maharashtranews kolhapur.